अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, रक्षाबंधन हा फक्त सण नाही तर हा एक सुंदर असा नात्याला घट्ट करणारा दिवस आहे. हा बहीण भावंडांमध्ये अतिशय घट्ट नातं बनवतो आणि त्यांच्या बहीण भावंडांमधले प्रेम हे वाढतच जाते. त्यामुळे रक्षाबंधन हे नुसतं सणच नाही, तो एक खूप सुंदर असा दिवस आहे ज्याच्यामुळे बहिणीला भावाविषयी आणि भावाला बहिणीविषयी हा आदर वाढतच असतो आणि त्यांचे एकमेकांमधील प्रेम हे वाढतच असते. त्यामुळे ही रक्षाबंधन खूपच अशी महत्त्वाची आहे बहीण भावंडांसाठी आणि हा दिवस देखील खूप महत्त्वाचा असतो. आपल्या भावाचे दीर्घायुष्य व्हावे, त्याची प्रगती व्हावे, त्यासाठी बहिणींचा जीव हा नेहमी धडपडत असतो. रक्षाबंधनमध्ये काही वेळेस भद्राकाळ येत असतो, पण ह्या वेळेस भद्राकाळ काहीही नाही. बहिणी आपल्या भावांसाठी दिवसभरात कधीही राखी बांधू शकतात. यावेळेस रक्षाबंधन या दिवशी खूप असे शुभ आणि दुर्लभ संयोग प्राप्त झाले आहेत. तर आज आपण बघणार आहोत की रक्षाबंधन विषयी माहिती, की पौर्णिमा तिथी कधी सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे, रक्षाबंधन कधी साजरी करावी, भावांना राखी बांधण्यासाठी अति शुभ मुहूर्त कुठला आहे ते देखील बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघावा. आधी पौर्णिमा तिथी कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे ते बघूया. तर मंडळी, पौर्णिमा तिथी ही 8 ऑगस्टला दुपारी 2:12 सुरू होणार आहे आणि समाप्त होणार आहे 9 ऑगस्टला 2025ला दुपारी 1:24. रक्षाबंधन ही 9 ऑगस्टला 2025ला शनिवारी साजरी होणार आहे आणि रक्षाबंधन ही 9 ऑगस्टला साजरी होणार आहे. 9 ऑगस्टला सूर्योदय सकाळी 5:47 होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी 7:06 होईल. काही जण ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करतात, जपतप करतात, त्यासाठी त्यांच्यासाठी ब्रह्ममुहूर्त हा 4 वाजल्यापासून ते 4:50 पर्यंत राहील. अभिजित मुहूर्त 12:17 ते 12:53 राहील. यावेळेस देखील तुम्ही रक्षाबंधन साजरी करू शकता. अभिजित मुहूर्त हा खूपच असा शुभ योग असतो. 9 ऑगस्टला सौभाग्य योग पण बनत आहे, जो राखी बांधण्यासाठी देखील खूपच शुभ आहे. सकाळी 4:08 ते 10 ऑगस्ट सकाळी 2:15 सौभाग्य योग आहे. तसेच सर्वार्थ सिद्ध योग पण ह्यावेळेस आलेला आहे. सर्वार्थ सिद्ध योगात जे पण काम करतात त्याच्यासाठी हा खूपच असा सुंदर आणि शुभ असा मुहूर्त आहे. या सर्वार्थ सिद्ध योगाच्या वेळेस तुम्ही जे काही काम कराल त्याला सफलता मिळतेच मिळते. सकाळी सूर्योदयापासून दुपारी 2:53 सर्वार्थ सिद्ध योग आहे.
राखी बांधण्यासाठी सर्वात शुभ मुहूर्त म्हणजे 9 ऑगस्टला शनिवारी सकाळी 5:35 पासून ते दुपारी 1:24 राहील. हा राखी बांधण्यासाठी सर्वात शुभ असा मुहूर्त आहे. भावाला उत्तर पूर्व दिशेस तोंड करून बसवावे, टिळा लावावा, अक्षदा टाकाव्यात. नंतर तुम्ही उजव्या हातात त्यांना राखी बांधावी. तसेच भावावरून अँटीक्लॉकवाईज एक नारळ फिरवावा आणि तो जमिनीवर फोडून टाकावा, कचऱ्यात टाकून द्यावा. भावाला ओवाळावे. या दिवशी रक्षाबंधनला सौभाग्य योग देखील येत आहे, सर्वार्थ सिद्ध योग पण आहे. त्यामुळे तुम्ही कधीही दिवसभरात तुम्ही तुमच्या भावांना राखी बांधू शकता. अशा सुंदर अशा दिवसात कधी पण राखी बांधून तुम्ही तुमचा सण साजरी करू शकता. राखी बांधताना भावाचा चेहरा पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावा. भावाचा राखीसोबत एक कलावा देखील बांधावा. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ रक्षाबंधनविषयी होता. अतिशय शुभ योग असे आलेले आहेत यावेळेस, त्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही राखी बांधू शकता. भद्राकाळ वगैरे काही नाही, त्यामुळे तुम्ही काही घाबरू नका आणि रक्षाबंधन ही साजरी करावी. तर मंडळी, अशा ह्या रक्षाबंधनविषयी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.